नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, माझं नाव तेजल पाटील. आज मी आईसोबत पहिल्यांदाच लोकसभेच्या मतदानात मतदान करणार आहे. तुम्ही मतदान करा आणि आपल्या लोकशाहीला पाठिंबा द्या. Thank you.
कसं वाटतंय पहिल्यांदा मतदान केंद्रात आल्यावर?
छान वाटतंय, एक्सायटेड आहे पहिल्यांदा मतदान करायला.
बरं, thank you.
नमस्कार, मी शफीकभाई इनामदार. आज आपल्या देशातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा उत्सव आज खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. यासाठी आपल्या देशासाठी आपण मतदान देऊन खूप मोठं योगदान आपण द्यावे हीच आपल्याला सर्वांना विनंती करतो. आपण कुठलंही सबब न देता आपलं मतदान, हक्काचं मतदान आपण सर्वांनी करावी हीच मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी मोहन माने पाटील, सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं आज मी आवाहन करतो की लोकशाहीचा हा दिवस आहे, आज जागरूकता आहे. सर्वांना नागरिकांना विनंती आहे की आपल्याला आवडत्या उमेदवाराला आपण मतदान करा, पण निश्चित हा आज मतदानाचा दिवस आहे. सुट्टीचा आनंद त्याचा घेऊ नका, प्रथमतः मतदान करा. मीही मतदान करणार आहे, आपणही मतदान करा असं तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आम्ही सर्व गेले 8-10 दिवस सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी जागरूकता निर्माण करण्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन लोकांनी मतदान करावं असे सर्वांना आम्ही आग्रहाची विनंती करतो आणि तुम्हाला जे आवडेल त्या उमेदवाराला मतदान करा, पण तुम्ही निश्चित मतदान करा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.